करायला सांगा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळवस्ती, केंद्र वहाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती व सैनिक स्कूल याच्या लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच घेऊन आला होता. बॅचचे वैशिष्ट्य पहा, दररोज लाईव्ह लेक्चर तुम्हाला पाहायला मिळतील. परीक्षेच्या आधी तुम्हाला सराव संच उपलब्ध करून दिले जातील. त्याचबरोबर रेकॉर्डेड लेक्चर आणि लाईव्ह तुम्हाला फेसबुक आणि यूट्यूबवरती पाहायला मिळतील. प्रत्येक घटकावरती सराव टेस्ट तुम्हाला दिल्या जातील. जास्तीत जास्त सराव टेस्ट घेऊ, जेणेकरून तुम्हाला त्या घटकाचा परिपूर्ण असा अभ्यास होईल. पहा, तुम्ही सोडवलेल्या सराव टेस्ट विद्यार्थी मित्रांनो, त्याचा निकाल तुम्ही लगेच पाहणार आहात, परंतु त्याचाच निकाल आपले आई वडील, नातेवाईक, मित्र, शिक्षक हेही पाहू शकतात. महाराष्ट्रातील इतर मित्रही आपले ते निकाल पाहू शकतात. त्याचीही लिंक आम्ही तुम्हाला देणार आहोत. पी डी एफ स्वरूपातील नोट्स तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत, जेणेकरून त्याचे प्रिंट काढूनही तुम्ही त्याचा अभ्यास करू शकता. संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याची हमी आम्ही आमच्या शाळेच्या वतीने देत आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण अभ्यासक्रम आमच्या शाळेच्या माध्यमातून शिकवला जाईल. पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती व सैनिक स्कूल या सर्व गोष्टीचा लाभ घेण्यासाठी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. पहा, टेलिग्राम चॅनलची लिंकही यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. व्हॉट्सअप आपल्याला यूट्यूब चॅनल समोर दिसत आहे, त्याला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून लाईव्ह तासिकेचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पहा विद्यार्थी मित्रांनो, लाईव्ह तासिका करत चला. लाईव्ह तासिकेमध्ये जो आनंद आहे ते ऑफलाईन तासिका किंवा झालेल्या तासिका पाहण्यामध्ये नाही. लाईव्ह तासिकेमध्ये तुम्हाला जर काही अडचण असेल तर तुम्ही शेअर करू शकता, प्रश्न टाईप करू शकता, तुमचं म्हणणं मला कळवू शकता. रेकॉर्डेड तासिकामध्ये ती सुविधा आपल्याला उपलब्ध करता येत नाही, त्यासाठी लाईव्ह तासिका करत चला. व्हॉट्सअपच्या चॅनलला फॉलो करा. व्हॉट्सअपच्या चॅनलवरती तुम्हाला सर्व लिंक दिल्या गेल्या आहेत. चला विद्यार्थी मित्रांनो, या सर्व गोष्टीचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला सांगितलेल्या गोष्टीला फॉलो करा. पहा, आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी आम्ही पाचवी नवोदय सैनिक स्कूलसाठी महाराष्ट्रामध्ये सर्वे केला असता आम्हाला असं जाणवलं की रेकॉर्डेड स्वरूपातील बॅच पाच हजार, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच पंचवीस हजारापर्यंत फीस घेणारे क्लासेस अकॅडमी महाराष्ट्रामध्ये आहेत. परंतु आमच्या शाळेच्या वतीने या तासिका अगदी फ्री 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 करून दिल्या जात आहेत. तरी महाराष्ट्रातील चौथी आणि पाचवीतील शहरी व ग्रामीण विद्यार्थ्यांनी, गरजूवंत विद्यार्थ्यांनी या लाईव्ह तासिकेचा लाभ घ्यावा ही आमच्या शाळेच्या वतीने नम्र विनंती. चला, आज आपण पाचवी जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयाच्या लाईव्ह तासिकेचं आयोजन केलेलं आहे.
आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या दोनशे प्लस उतार्यांचा अभ्यास करून पहा. आपण बाजारातून पुस्तक खरेदी केलं तर आपल्याला त्यात पन्नास ते साठ उतार्यांचा अभ्यास करता येतो. पहा, परंतु विद्यार्थी मित्रांनो, तेवढेच उतारे आपल्याला परीक्षेत पैकीचे पैकी गुण घेण्यासाठी पुरेसे नाहीत. त्यासाठी आम्ही तुम्हाला घेऊन आलो आहोत दोनशे प्लस पीडीएफ स्वरूपातील उतारे, दोनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्ट, शंभर प्लस लाईव्ह तासिका व दोनशे प्लस रेकॉर्डेड तासिका. या सर्व गोष्टीचा लाभ घेण्यासाठी व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक एक चार नंबरचा घेत आहोत. मी सोमीनाथ सोनवणे, जवाहर नवोदय उतारे उतारा क्रमांक चार मध्ये आपलं सहर्ष असं स्वागत करतो. चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवोदय विद्यालयात प्रवेशासाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयाच्या उतार्यावरील आधारित सराव चाचणी क्रमांक चार मधील प्रश्नांचं आयोजन केलं आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या दोनशे प्लस उतार्यांचा अभ्यास करून व दोनशे प्लस सराव टेस्ट सोडून भाषा विषयातील वीस प्रश्नांचे पंचवीस गुण शंभर टक्के मिळवा. पहा, आपल्याला भाषा विषयासाठी उतारा उतार्याचे चार उतारे येणार आहेत. प्रश्न क्रमांक एकसष्ट ते ऐंशी म्हणजे आपल्याला एकूण वीस प्रश्न असणार आहेत. एक प्रश्न सव्वा मार्कासाठी म्हणजे एक पॉईंट पंचवीस गुणासाठी एक प्रश्न, म्हणजे एकूण वीस प्रश्नाला पंचवीस गुण येणार आहे. ते पैकीचे पैकी मिळवण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त सराव होणं गरजेचं आहे आणि तो सराव आम्ही तुम्हाला उपलब्ध करून दिलेला आहे. आपल्या दोनशे तासिका दोनशे उतारे पूर्ण आहेत. त्याच्या लिंक तुम्हाला यूट्यूबवरती पाहायला मिळतील, त्या जाऊन पाहू शकता तुम्ही. प्लेलिस्टमध्ये तुम्हाला सर्व उतार्याच्या लिंक आहेत किंवा आपल्या उतार्या चॅनलवरती गेल्यानंतर फक्त उतारा क्रमांक सर्च करा, तुम्हाला पाहिजे तो उतारा व्हिडिओ तुम्हाला उपलब्ध होणार आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक चार उतारा क्रमांक चार वाचण्यासाठी तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला वाचण्यासाठी एक मिनिटाचा अवधी. उतारा काळजीपूर्वक वाचा, जेणेकरून आधीच्या उतार्यासारख्या याही उतार्यावरील सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्ही बरोबर द्याल. वाचून झाल्यानंतर तुमचं म्हणणं चॅट बॉक्समध्ये टाईप करा, जेणेकरून आपण त्या उतार्यावरील प्रश्नांचं आयोजन.
यशस्वी भवर पहिल्या तासाला कुठे गेली होती? यशस्वी पहिल्या उतार्याला नव्हतीस तू. आसावरी वाचला. आरती प्रीती सोनल वाचला म्हणते. यशस्वी भवर अभिनंदन. सार्थक कटके रीड म्हणतोय, गिरे रीड म्हणतोय, अक्षरा सानप वाचला म्हणतोय, प्रशांत सानप रीड. चला उतारा काळजीपूर्वक वाचा. हा उतारा सोपा, त्यावरील प्रश्नही अगदी सोपे तुमच्यासाठी. तनुष्का कटके रीड म्हणते, अभिनंदन तनुष्का, प्रशांत, अक्षदा, आसावरी, महेश, सार्थक, यशस्वी, आरती, प्रीती, सोनल. चला तुमचं सर्वांचं अभिनंदन. मी उतारा वाचतो जेणेकरून या उतार्यावरील आपला कोणताही प्रश्न चुकणार नाही. हुमेर अत्तार, सार्थक सानप अभिनंदन. चला खूप छान. सचिन थोरवे, श्रेया, श्रेया आज तास करायला लागले पहा. सचिन थोरवे वडिलांच्या मोबाईलवर श्रेया तास करते. आधीच्या तासाला नेटवर्क नव्हतं. बरं ठीक आहे, काय अडचण नाही यशस्वी. ऑफलाईन तासिका नंतर पाहून घ्यायच्या. कृष्णा खाडे, प्रीतम, प्रीतम गिरे, तुझं प्रीतम नाव आहे का? चालन. तासिका संपल्यानंतर एक फोन कर प्रीतम, किंवा मम्मीला पप्पाला फोन करायला सांग. प्रदीप सानप, तेजस, यशस्वी, thank you. चला विद्यार्थी मित्रांनो, मी उतारा वाचतो जेणेकरून या उतार्यावरील कोणत्याही प्रश्नाचं उत्तर आपलं चुकणार नाही. प्रश्न उतारा क्रमांक चार. ॲमेझॉन नदीचा उगम पेरू देशाच्या अँडीज पर्वताच्या पूर्वच्या पूर्व उत्तरेवर होतो. ॲमेझॉन मधील पाण्याच्या विसर्गाचे प्रमाण प्रचंड आहे. ते हे सुमारे दोन लाख घनमीटर प्रति सेकंद एवढे आहे. हे सुमारे नदीच्या उगमस्थानापासून नदीच्या पात्रात जमा झालेला गाळ वेगाने वाहून नेला जातो. त्यामुळे नदीच्या मुखाकडे गाळाचा संचय फार मोठ्या प्रमाणावर होत नाही. साधारणतः नदीच्या मुखाशी अनेक वितरक वितरका आढळतात, पण अशा प्रकारच्या वितरका अमेझॉनच्या मुखाशी आढळत नाहीत. त्याऐवजी अमेझॉनच्या मुखाजवळ अटलांटिक महासागरात किनाऱ्याजवळ किनाऱ्याच्या जवळ अनेक बेटे तयार झालेली आढळतात. अमेझॉन नदीच्या पात्राची मुखाजवळची रुंदी सुमारे एकशे पन्नास मीटर आहे. अमेझॉन नदीचे बहुतांश पात्र जलवाहतुकीस योग्य आहे.
पहा, चला पहा उतारा क्रमांक चार, अमेझॉनच्या जंगलातील म्हणजे अमेझॉन नदीच्या उगमापासून ती त्याचा कसा प्रवास होतो, ती कशी वाहते, कुठे राहते, त्याची लांबी किती आहे आणि तिचा उपयोग कोणाकोणाला होतो आणि ते कुठे जाऊन मिळते याबद्दल आपल्याला उत्तर दिलेले आहेत. पहा तेजस, यशस्वी गिरे, चला अभिनंदन तुमचं, वाचलंय तुमचं. तासिका संपल्यानंतर एक फोन करा. नंदनचा फोन आला होता, सॉरी नंदनला मी परत फोन करू शकलो नाही. चला उतारा क्रमांक चार मधील पहिला प्रश्न तुमच्यासाठी. प्रश्न पहिला, अमेझॉन नदीचा उगम पेरू देशाच्या अँडीज पर्वताच्या टिंबटिंब उत्तरा उतारावर होतो. पहा रिक्त जागेचा जर प्रश्न असला तर विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला आधीच सांगितलंय, हा प्रश्न उतार्यात जशाच तसा सापडतो आणि अगदी बरोबर यशस्वीने सांगितलंय फर्स्ट लाईन मध्येच याचं उत्तर आहे. अगदी बरोबर यशस्वी, सार्थक, अभिनंदन. वाचायला गेलं आणि सापडलं, म्हणजे सापडायला गेलं आणि लगेच दिसलं, अगदीच बरोबर. चला प्रश्न पहिला, अमेझॉन नदीचा उगम पेरू देशाच्या अँडीज पर्वताच्या टिंबटिंब उतारावर उत्तरावर होतो. पर्याय ए दक्षिण, पर्याय बी पूर्व, पर्याय सी उत्तर आणि पर्याय डी पश्चिम. चला योग्य उत्तर सार्थक खटके बी उत्तर, प्रशांत बी उत्तर, सौरी सानप बी बी उत्तर, अक्षता बी उत्तर. पहा सार्थक, तनुष्का, नंदन, प्रशांत, ओळ क्रमांक सांगताय, पहिली ओळ म्हणताय, अभिनंदन, पहिली आणि दुसरी ओळ. तनुष्का खटके बी उत्तर. चला नंदन पहिल्या लाईन मध्ये म्हणतोय, प्रदीप बी उत्तर, गिरे बी उत्तर, आरती प्रीती सोनल बी उत्तर, नंदन बी उत्तर, आदित्य सानप बी उत्तर, हुमेर अत्तार बी उत्तर. चला आदित्यने सुद्धा योग्य उत्तर टाकलंय. पहा आज आदित्य लाईव्ह तासिका आणि प्रत्येक उत्तर बरोबर तो स्वतः करतोय का बहिणीकडून करून घेतोय पण कळाना मला अजून पण. आदित्य चुकलं तरी चालेल, आपलं स्वतःचा मोबाईल स्वतःच्या हातात ठेवायचा, बहिणीच्या, मम्मीच्या, पप्पाच्या, दादाच्या हातात द्यायचं नाही. ते आपल्याला गंडवतेत, आपले नाव खराब करतेत, आपले चुकीचे उत्तर टाकतेत. आपलं आपण उत्तर टाकायचं. चला हुमेर अत्तार बी उत्तर. चला पहिल्या प्रश्नाचं कोणाचे उत्तर चुकलेलं नाही. अमेझॉन नदीचा उगम पेरू देशाच्या अँडीज पर्वताच्या पूर्व उतारावर होतो. योग्य उत्तर बी. बी उत्तर देणाऱ्या सर्वांचाच खूप खूप अभिनंदन. चला तुमच्यासाठी दुसरा प्रश्न स्क्रीनवर. नदीच्या मुखाशी अनेक आढळतात. पहा नदीच्या मुखाशी अनेक काय आढळतात? चला योग्य उत्तर द्या. पर्याय ए वितरिका, पर्याय बी शिंपले, पर्याय सी वाळू आणि पर्याय डी यापैकी नाही. चला योग्य उत्तर टाईप करा. प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवर.
नदीच्या मुखाशी अनेक आढळतात. काय आढळतात? पर्याय ए वितरिका आढळतात, पर्याय बी शिंपले आढळतात, पर्याय सी वाळू आढळते आणि पर्याय डी यापैकी काहीच आढळत नाही. चला यशस्वीनी सगळ्यात आधी खालून तिसऱ्या ओळीमध्ये खालून थर्ड आणि फोर्थ लाईन आढळतात, पण अशा प्रकारच्या वितरिका अमेझॉनच्या मुखाशी आढळत नाहीत. त्याऐवजी अमेझॉनच्या मुखाजवळ अटलांटिक महासागराच्या किनाऱ्याजवळ अनेक बेटे तयार झालेली आहेत. चला योग्य उत्तर टाईप करा. प्रशांत ए उत्तर, सार्थक पहिल्या प्रश्नाचं डी उत्तर देतोय. सार्थक पहिल्या प्रश्नाचं उत्तर चुकलंय, पहिल्याचं बी उत्तर होतं. सार्थक खटके डी उत्तर कुठून आणलंस तू? आरती प्रीती सोनल ए उत्तर, तनुष्का ए उत्तर, सार्थक खटके खालून तिसरी आणि चौथी ओळ सांगतो उत्तर डी टाईप करतो का? डी आणि ए मधला फरक कळत नाही का? दोन तर अक्षराचा फरक आहे, डी आणि ए च्या मध्ये फक्त यश आहे. बघ जरा परत एकदा. यशस्वी भवर ए उत्तर, आदित्य सानप ए उत्तर. आदित्य पहिल्या तासिकेला नव्हतास तू? प्रदीप ए उत्तर, नंदन आज मला सहा वाजता फोन करा. चालेल नंदन, संध्याकाळी सहा वाजता फोन करतो तुला. तनुष्का वरून बा, तनुष्काने खालून नाही मोजलं, वरून उतारा वाचत वाचत आली आणि तिला सहाव्या आणि सातव्या ओळीमध्ये उत्तर सापडलं. अभिनंदन तनुष्का, सगळा उतारा वाचून तिने उत्तर शोधलं. पहा गिरे ए उत्तर दुसऱ्या प्रश्नाचं, आधी आसावरी सानप ए उत्तर, तेजस ए उत्तर, अक्षदा ए उत्तर, सार्थक ए उत्तर, यशस्वी ए पाचवी लाईन मध्ये अभिनंदन. चला दुसऱ्या प्रश्नाचंही सर्वांचंच उत्तर बरोबर येतंय. वितरिका नदीच्या मुखाशी अनेक काय आढळतात? तर वितरिका आढळतात. हे उत्तर देणाऱ्याचं अभिनंदन. हुमेर अत्तार ए उत्तर. चला पहा, तुमच्यासारखे हुशार विद्यार्थी मला लाभले याचा मला आनंद. खूप छान विद्यार्थी मित्रांनो, अगदी बरोबर आपला अभ्यास योग्य दिशेने. तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, अशा प्रश्नाच्या वेळेस आपल्याला आपल्या समोर असलेल्या पेपरमध्ये खून करायची, त्या उत्तराला, त्या ओळीला त्याच्या खाली रेष मारायची. आपल्या हातात असलेल्या पेनाने, निळा असेल, काळा असेल, बॉल पेन असेल, त्या पेनाने रेष मारायची. रेष मारल्यानंतर प्रश्न दुसऱ्याच्या योग्य उत्तराला म्हणजे याच्या ए ला बरोबरची खून करायची आणि त्यानंतर उत्तरपत्रिकेमध्ये त्याच प्रश्न क्रमांकाच्या त्याच पर्यायाला, म्हणजे उदाहरणार्थ जर बासष्ट नंबरला हा प्रश्न असेल तर बासष्ट नंबरच्या ए या पर्यायाला गोल करायचा. या क्रमाने गेलास तर आपले उत्तर चुकणार नाहीत, नाहीतर आपल्याला येत असताना आपण चुकीच्या प्रश्नाला गोल करून आपले मार्क हाताने गमवू शकतो आणि चुकीला माफी नाही. जर आपण विजेची तार हातात घेतली आणि वीज चालू केली तर वीज अशी कधीच म्हणणार नाही की तुम्ही चुकून हातात धरलं होतं त्यामुळे तुम्हाला करंट बसून देत नाही, तर ते आपल्याला वीज चांगला शॉक देणार, करंट देणार.
तसंच आपल्याला परीक्षेतही जर चुकीचे उत्तर दिले तर आपल्याला करंट बसणार, आपण नापास होणार, नवोदयपासून नंबर लागण्यापासून हुकणार, म्हणजे हाच सगळ्यात मोठा झटका आपल्याला बसू शकतो. तो झटका न बसण्यासाठी सांगितलेल्या योग्य क्रमाने उत्तर टाकत चला, उत्तर टाका. ऑनलाईन मध्ये जरी आपल्याला खून करता येत नसली तरी आपण पेपर हातात असताना खून करणार आहोत. ज्यावेळेस आपण प्रश्नपत्रिकेचा सराव करणार त्यावेळेस तशाच प्रमाणे सराव करा, जेणेकरून आपले उत्तर चुकणार नाहीत. चला प्रश्न दुसऱ्याचं ए उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन. आदित्य सानप, कृष्णा खाडे ए उत्तर, अभिनंदन तुमचं. चला तुमच्यासाठी तिसरा प्रश्न, प्रश्न तिसरा, अमेझॉन नदीच्या पात्राची मुखाजवळची रुंदी सुमारे, अमेझॉन नदीच्या पात्राजवळील मुखाची नदी मुखाजवळील रुंदी सुमारे टिंबटिंब किलोमीटर आहे. चला ए उत्तर, सॉरी सॉरी ए उत्तर म्हणतो मी, पर्याय ए एकशे साठ किलोमीटर, पर्याय बी एकशे पन्नास किलोमीटर, पर्याय सी एकशे वीस किलोमीटर आणि पर्याय डी शंभर किलोमीटर. चला योग्य उत्तर टाईप करा. शेवटच्या ओळीत उत्तर दिसतंय बहुतेक मला हे. पहा शेवटच्या ओळीमध्ये, शेवटच्या ओळीमध्ये उत्तर अगदी सोपं झटपट सापडत आहे. पहा थोरवे इमोजी टाकू नका, सचिन थोरवे इमोजी टाकू नका. इमोजी टाकण्यासाठी आपण तासिका घेत नाही, अभ्यास करायसाठी तासिका घेतो. पुन्हा इमोजी टाकू नका, अन्यथा ब्लॉक केलं जाईल, तुम्हाला परत कधीच तासिका करता येणार नाहीत. कृष्णा खाडे बी उत्तर, प्रशांत सानप बी उत्तर, यशस्वी प्रशांत, तनुष्का ओळ क्रमांक सांगते, तुमचं अभिनंदन. सार्थक कटके बी उत्तर, आरती प्रीती सोनल बी उत्तर, सार्थक पण ओळ क्रमांक सांगतोय बा, यशस्वी बरोबर बी उत्तर, तनुष्का कटके बी, आदित्य सानप बी, आरती प्रीती सोनल ओळ क्रमांक सांगताय, आसावरी सानप बी उत्तर. चला खूप खूप अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, अगदी बरोबर उत्तरापर्यंत तुम्ही जाताय. गिरे बी उत्तर, छान. चला अक्षता सानप बी उत्तर, तेजस प्रश्न क्रमांक टाकत चल, तेजस तुझं उत्तर बरोबर आहे. तेजस बी उत्तर दिलंय, फक्त प्रश्न क्रमांक टाकत चल म्हणजे मला कळल तू कोणत्या प्रश्नाचं उत्तर देतोय. लाईव्ह तासिकामध्ये कदाचित होतं. नंदन, माझा मुलगा सातवीला आहे, पाचवीला नाही. मी माझ्या मुलासाठी नाही तुमच्यासाठी तासिका घेतो. माझ्या मुलासाठी मी ज्या तासिका करू शकलो नाही, ज्यावेळेस मला नवोदयची किंमत कळाली नाही, माझा मुलगा नवोदयला जरी लागला नसला तरी त्याचा मला आनंद आहे, कारण त्याने गेल्या दोन वर्षापासून जो अभ्यास करतोय त्या अभ्यासाची गती खूप चांगली आणि त्याच्याच प्रेमाखातर मी तुम्हाला फ्री शिकवतोय. चला प्रदीप सानप बी उत्तर. अमेझॉन नदीच्या पात्रात मुखाजवळ नदीची रुंदी किती उत्तर आहे? योग्य उत्तर पर्याय बी एकशे पन्नास किलोमीटर, दीडशे किलोमीटर म्हणजे बी उत्तर अगदी बरोबर. बी उत्तर देणाऱ्या सर्वांचंच खूप खूप अभिनंदन. अगदी बरोबर उत्तर, कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही. तीन प्रश्नापर्यंत अगदी बरोबर उत्तर आहे. पहा, अशाच प्रमाणे आपल्याला पैकीची पैकी गुण परीक्षेमध्येही घ्यायचे आहेत. चला, चौथा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. तिसऱ्या प्रश्नाचं बी उत्तर देणाऱ्या सर्वांचंच अभिनंदन. चौथा प्रश्न तुमच्यासाठी, अमेझॉन नदीचे बहुतांशी पात्र योग्य आहे. अमेझॉन नदीचे बहुतांशी पात्र योग्य आहे, त्यातील कोणती क्रिया करण्यासाठी योग्य आहे, कोणत्या क्रियेसाठी योग्य आहे, कोणत्या कामासाठी योग्य आहे ते तुम्हाला सांगायचं आहे. पर्याय ए वाळू काढण्यासाठी म्हणजे वाळू उपशासाठी किंवा वाळू वापरासाठी योग्य आहे. पर्याय बी शिंपल्यासाठी योग्य आहे, त्या अमेझॉनच्या नदीमध्ये खूप शिंपले आहेत, त्याचा विकून बाजार केला जातो, त्यासाठी योग्य आहे. पर्याय सी जलवाहतुकीसाठी म्हणजे त्याच्यातून मालाची ने आण केली जाते, प्रवासाची ने आण केली जाते, जलवाहतूक केली जाते, त्याच्यासाठी ती योग्य आहे का? आणि पर्याय डी यापैकी नाही, म्हणजे वरील तिन्ही पर्याय चुकीचे आहेत असं पर्याय डी म्हणतो. चला योग्य उत्तर टाका. सार्थक कटके सी उत्तर, आदित्य बी उत्तर देतोय शिंपल्यासाठी. आदित्य सानपला शिंपले खूप आवडतात वाटतं. नाही, प्रश्न तिसऱ्याचं बी उत्तर देतोय आदित्य. चौथ्याचं उत्तर टाक. प्रशांत सानप सी उत्तर, सार्थक लास्ट लाईन म्हणतोय. अभिनंदन सार्थक. यशस्वी सी उत्तर, तनुष्का सी उत्तर, प्रशांत लाईन ओळ क्रमांक सांगतोय, तनुष्का ओळ क्रमांक सांगते, कृष्णा सी उत्तर, अक्षता सी उत्तर, आरती प्रीती सोनल सी उत्तर, कृष्णा खाडे ओळ क्रमांक सांगतोय, तेजस बी उत्तर देतोय. पहा तेजस, आता कितव्या प्रश्नाचं उत्तर दिलंय ते समजत नाही. चौथा बी किंवा चौथा सी असं उत्तर टाईप कर तेजस. गिरे सी उत्तर, नंदन लास्ट लाईन म्हणतोय, आरती प्रीती सोनल लास्ट लाईन, नंदन सी उत्तर देतोय, प्रदीप सानप सी उत्तर. चला खूप छान, अगदी बरोबर उत्तर दिलंय. अमेझॉन नदीचे बहुतांशी पात्र जलवाहतुकीसाठी योग्य आहे, म्हणजे प्रवास करण्यासाठी, माल ने आण करण्यासाठी योग्य आहे. आदित्य सानप सी उत्तर, खूप छान आदित्य, अगदी बरोबर उत्तर तुझं. सी उत्तर अगदी बरोबर, जलवाहतुकीसाठी. हुमेर अत्तार सी उत्तर, हुमेर अगदी बरोबर सी उत्तर. चला प्रश्न चौथ्याचं सी उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन. सी उत्तर अगदी बरोबर. टाईप करून टाकत होता का? चालेल, तुला वेळ लागणार कारण वाटलं तर तासिका संपल्यानंतर एक फोन कर, मी तुला एक सेटिंग करायला सांगतो जेणेकरून तुझं नाव युट्यूबला लाईव्ह येत जाईल. मम्मीचं नाव दरवेळेस येणार नाही.
वडगे आडनाव असलेले आशा बाबासाहेब बप्पूसाहेब वडगे. तेजस, तुझं नाव येईल. चला प्रश्न पाचवा शेवटचा, अगदी सोपा. बेट म्हणजे काय? बेट म्हणजे आपण बेट कशाला म्हणतो पहा. बेटाचे वेगवेगळे प्रकार असतात पहा. त्यातील आपल्या उतार्यामध्ये आलेल्या बेटाचा काय प्रकार आहे, योग्य उत्तर द्यायचंय पहा. पर्याय ए बांबूचे बेट, पर्याय बी अगदी विचारपूर्वक टाका पहा, जमिनीला चारी बाजूनी पाण्याने वेढलेली जागा, पर्याय सी वाळूचे बेट आणि पर्याय डी डोंगरावरील सपाट जागा, डोंगरावरील सपाट जागा. चला योग्य उत्तर टाईप करा. बांबूचे बेट, पर्याय बी जमिनीवरील बाजू चारी बाजूनी पाण्याने वेढलेली जागा, पर्याय सी वाळूचे बेट, पर्याय डी डोंगरावरील सपाट जागा. प्रश्न पाचवा उत्तर सार्थक बी उत्तर देतोय. Sarthak Khatke B, Krishna Khade B, Tanushka Khatke B, Asavari Sanap, Mahesh Sanap B, Asavari Mahesh. प्रश्न क्रमांक टाका. चला यशस्वी बी सार्थक आठव्या ओळीमध्ये उत्तर आहे म्हणतोय. आठवी ओळीमध्ये उत्तर आहे, शोधा बरं. अनेक बेटे तयार झालेली आहेत, किनाऱ्याजवळ अनेक बेटे तयार झालेले आहेत. सार्थक बेटे तयार झालेले आहेत हे मान्य आहे, परंतु आपल्याला प्रश्न व्याकरणावरचा आहे. बेट कशाला म्हणतो या प्रश्नाचं उत्तर उतार्यामध्ये नाही, तर आपल्या बुद्धीला योग्य वाटेल ते उत्तर आपल्याला द्यायचं आहे. पहा या प्रश्न व्याकरणावर आधारित, त्यामुळे त्याचं उत्तर त्याच्यामध्ये नाही. प्रदीप सानप बी उत्तर, आदित्य बी उत्तर, तेजस बी उत्तर, आसावरी महेश सानप. चौथ्या प्रश्नाचं सी उत्तर बरोबर आहे. पाचव्याचं टाका. नंदन बी उत्तर, हुमेर अत्तार बी उत्तर, आसावरी सानप बी उत्तर अगदी बरोबर. पहा बांबूचं बेट म्हणजे ज्या ठिकाणी बांबूचे खूप मोठी झाडे किंवा दहा वीस तीस चाळीस किंवा शंभरो झाडे एकाच ठिकाणी उगवतात त्याला आपण बांबूचं बेट म्हणतो. वाळूचं बेट म्हणजे ज्या ठिकाणी वाळू आहे, सर्वत्र वाळू आहे, म्हणजे उदाहरणार्थ आपण त्याला वाळवंटही म्हणतो. आणि डोंगरावरील सपाट जागा याला आपण पठार अवस्था म्हणतो. पहा डोंगरावरील सपाट जागा त्याला आपण पठार म्हणतो. आणि जर तलावाच्या मध्ये, समुद्राच्या मध्ये किंवा नदीच्या मध्ये चारी बाजूनी पाण्याने वेढलेला आहे आणि मध्येच थोडी जमीन आहे, त्या जमिनीच्या भागाला मात्र आपण बेट म्हणतो. म्हणजे पर्याय बी जमिनीच्या चारी बाजूने वेढलेले पाण्याने वेढलेली जागा म्हणजे बेट. अगदी बरोबर.
या पाचही प्रश्नाचे उत्तर बरोबर म्हणजे दोन्ही उतार्याचे दहा पैकी दहा घेणारे विद्यार्थी माझ्या समोर. पहा, तुम्हाला शिकवताना मला खूप आनंद होतो. जे प्रामाणिकपणे अभ्यास करतात त्यांच्यासाठीच मी हे कष्ट घेतो. चला विद्यार्थी मित्रांनो, पाचही प्रश्नाचे पैकी पैकी गुण घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे खूप खूप अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. अद्याप व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन नसाल तर व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. व्हॉट्सअप चॅनलची लिंक युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या समोर युट्यूब चॅनल दिसतोय, त्याला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनला ऑन ठेवा, जेणेकरून लाईव्ह तासिकेचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. युट्यूब चॅनलच्या व्हिडिओला लाईक करा. बरेच जण व्हिडिओ पाहतात परंतु लाईक करत नाहीत. तुमच्या एका लाईकने आम्हाला खूप आनंद मिळतो. विद्यार्थी मित्रांनो, लाईक करत चला. लाईक केल्याने आपला व्हिडिओ इतर विद्यार्थ्यांनाही युट्यूब पाठवतं. तुमच्या जेवढ्या जास्त लाईक तेवढा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत युट्यूबच्या मार्फतातून मार्फत पाठवला जातो, अगदी मोफत. आणि आपण शिकवत असलेला अभ्यासक्रमही अगदी मोफत. चला टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, जेणेकरून लाईव्ह तासिकाचे लिंकचे सर्व लिंक तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध होतील. चला भेटू पुढच्या उतार्यामध्ये, पुढच्या तासिकेमध्ये. Thank you so much. चला त्यांना खूप खूप शुभेच्छा. असाच अभ्यास चालू ठेवा आपल्या विद्यार्थी मित्रांनो. आपल्या इतर मित्रांनाही तासिका करायला सांगत चला. आपल्या शिक्षकांना, इतर विद्यार्थ्यांनाही तासिकाबद्दल माहिती द्या, जेणेकरून इतर विद्यार्थी या लाईव्ह तासिकेचा लाभ घेतील आणि नवोदयला नंबर लावतील. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra विद्यार्थी मित्रांनो.